Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs मध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला मनभरून शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्यानिमित्त आपण आज दिवसभरात काय काय करणार आहोत, आज मी काय दिवसभरात करणार आहे हे मी तुम्हाला या व्लॉग मधून दाखवणार आहे. हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. सकाळीच लवकर उठून मी स्वयंपाकघरातली काही कामं आटपली आणि देवपूजेला लागले, कारण पहिले देवपूजा केली म्हणजे गुढी उभारायला आम्ही मोकळे. त्यामुळे पहिले अगदी देवांची माझ्या पूजा करून घेतली. तोपर्यंत मुलांच्या आंघोळ्या वगैरे चालल्या होत्या. गार्गी, स्वरा आदी हे लवकर उठत नाहीत, त्यामुळे त्यांच्या आंघोळ्या होत होत्या. त्यामुळे तुम्ही म्हटलं पूजा आटपून घेऊया आणि मग खाली गुढीची तयारी करायला जाऊयात. सकाळी लवकरच बाजारात जाऊन रुपेशने सगळ्या देवांच्या फोटोंना हार आणले होते, ते मी पहिले घालून घेतले. आत्ताच देवांची पूजा झाली, आता खाली गुढी उभारायला चाललोय. तुम्हाला दाखवते आम्ही कशी गुढी उभारतो ते, बघत राहा. बासुंदी रेडी आहे माझी. त्यानंतर मी पुऱ्यांसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. भाजीचा कुकर लावलाय. आता फक्त वरण भाताचा कुकर आणि पुऱ्या लाटायच्या की आमचं जेवण पण तयार होईल. खाली आले आणि दारात छोटीशी रांगोळी काढून घेतली. पप्पांनी देवांना हार करून ठेवलेले होते, तेही त्यांनी फोटोंना घालून घेतलेत. आईनी गुढी उभारण्याची ज्या काही सामग्री लागते ती सगळी तयारी करून ठेवलेली. मी जाऊन फक्त पूजेची मांडणी केली.
त्याला हळद
तुमच्याकडे गुढी कशी उभारतात आणि कशी पूजेची मांडणी करतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
करायला लाव. ती माळ माळ घ्या.
आमच्याकडे अशा प्रकारे गुढी उभारली जाते. काही ठिकाणी वरतीच पूजा करतात, पण आमच्याकडे खाली पाटावर करा मांडला जातो आणि त्याची पूजा केली जाते, त्याला नैवेद्य अर्पण केला जातो.
तुम्ही बघतच असाल की स्मिता खाली कर्याची पूजा करून घेते, नैवेद्य अर्पण करून घेते. स्वरा पण आवडीने गुढीची पूजा करते आहे. आम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी गुढीची एकामागून एक पूजा करून घेतली. गार्गी मॅडम पण तयार होऊन आलेले आहेत. आमच्या आई पण मागेच उभे आहेत. मग आम्ही एकामागून एक सगळ्यांनी गुढीची पूजा करून घेतली. हा मध्ये आधी सगळ्यांची पूजा करून झाल्यानंतर स्वराने तीर्थ आणि प्रसाद सगळ्यांना वाटून घेतला. घरातल्या सगळ्या गाड्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत आणि स्मिताने सगळ्या गाड्यांची पूजा करायला सुरुवात केलेली आहे. हळूहळू ती एक एक गाडीला हळद कुंकू वाहून, फूल वाहून त्यांची पूजा करून घेते.
खालचं सगळं आटपून परत मी किचनमध्ये हजर झालेली आहे आणि माझ्या पुऱ्या झालेल्या त्या मी करायला घेते.
हे बघा, पहिले काय करते मी, पुऱ्या सगळ्या आधी लाटून घेते. लाटल्या की तळायला पण इझी जातात आणि एक सलग तळता येतात, कारण एकटीलाच ॲट अ टाइम पुऱ्या लाटून तळायला नाही शक्य होते. त्यामुळे आधी पूर्ण पुऱ्या मी लाटून घेतल्या आणि आता मी त्या तळून घेणार आहे. बाकी सगळी तयारी झाली आहे, वरण तयार आहे, भात तयार आहे, भाजी तयार आहे, माझी बासुंदी रेडी आहे. आता थोडं ह्या पुऱ्या पापड हेच बाकी आहे. तर ते झालं की मी नैवेद्य दाखवते देवाला. तुम्ही कशा पुऱ्या करता तेही मला सांगा. तुम्ही कुठल्या प्रकारे पुऱ्या करता? एक एक सिंगल सिंगल लाटून करता की अशी पूर्ण गोल मोठी चपाती लाटून तिच्या पुऱ्या करता? मला हे इझी पडतं आणि एक समान पुऱ्या होतात म्हणून मी ह्या प्रकारे पुऱ्या करते. तुम्ही कुठल्या प्रकारे पुऱ्या करता ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता मी ह्या पुऱ्या सगळ्या तळायला घेणार आहे. पुरी पण कशी मस्त टम्म फुगलेली आहे आणि ही पुरी बासुंदी बरोबर खायला सुद्धा मजा येणार आहे. आता हे पापड तळून घेते. पापड झाल्यानंतर भजी करणार आहे, बटाट्याची भजी. देवासाठी नैवेद्य काढलाय, वरण भात, बासुंदी पुरी, भजी आहे आणि भाजी. तर मी देवाला नैवेद्य दाखवून घेते पहिले आणि मग आम्ही जेवायला बसतो. आत्ताच मी आले आहे आमच्या इकडे नागाव हायस्कूल म्हणून आहे, हायस्कूलचं ग्राउंड आहे त्याच्यावर आली आहे. तिथे एक गाण्याचा कार्यक्रम आहे. आमच्याकडे दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित करतं मंडळ. तर त्या मंडळातून एक सांस्कृतिक कलामंच म्हणून एक कार्यक्रम आहे गाण्याचा, तो बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि अशा तऱ्हेने गुढीपाडव्याचा आमचा शेवट झालेला आहे. हा कार्यक्रम ऐकूनच आम्ही आता घरी जाणार आणि गुढीपाडवा संपन्न होणार आहे. हा प्रोग्राम पण आपण थोडा पाहणार आहोत, मी तुम्हाला दाखवणार आहे, नक्की बघत राहा.
पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण.
धवल मस्त वाजवतो ना हा?
पाहिले नदीच्या किनारी तुला पाहिले, नदीच्या किनारी तुझे केस पाठीवरी मोकळे तुला पाहिले. इथे दाट छाया तुरी रंग गळतात या वृक्षमाळेतले.
माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एन्जॉय!